हा. तुम्ही इकडं.
हे 52 वर्षे वयाचे इसम 7 जुलै रोजी दिवा येथे मयूर वाईन शॉपच्या समोरून आपल्या घरी जात असताना पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील चेन खेचली आणि पसार झाले. त्याबाबत मुंब्रा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि CCTV तसेच इतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्याचा तपास चालू होता. आणि या तपासामध्ये CCTVच्या माध्यमातून, तांत्रिक माध्यमातून, गुप्तचर जे आमचे इन्फॉर्मर्स असतात त्यांच्या माध्यमातून माहिती घेऊन या गुन्ह्यामध्ये अलीम हरुण शेख हा शांतीनगर कळवा या ठिकाणी राहणारा आरोपी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याने त्याचा साथीदार स्वप्नील हरीश माधवानी याच्या मदतीने हा गुन्हा केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये चेन चोरली होती त्यांनी, ती त्यांनी एका ज्वेलर्सला विकली होती, पण त्या ज्वेलर्सने ती वितळवली असल्यामुळं ती वितळवलेल्या स्वरूपामध्ये चेन हस्तगत करण्यात आलेली आहे. आरोपी अटक करण्यात आलेली आहे. आरोपी आता सध्या जेल कस्टडीमध्ये आहे.
आरोपींचा एकच गुन्हा होता का आधी काही चोऱ्या केल्या त्यांनी?
त्याच्यापूर्वी चेन चोरीचे आणि इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
लोकांना काय आवाहन करणार त्याच्यामध्ये?
लोकांनी अनावश्यक दागिने घालू नयेत, आवश्यक दागिने घालावेत. दागिने घालू नयेत असं म्हणणं अयोग्य राहील आणि दागिने घालून फिरत असताना आपण काळजी घ्यावी, एवढं आवाहन करण्यात येत आहे.
अटक करण्यात आला आहे. नेमका आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे?
रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी मुंब्रा पोलीस ठाण्याअंतर्गत दिवा चौकी या ठिकाणी रेश्मा राजू पाटील या महिलेने येऊन माहिती दिली की तिची बहीण द्रौपदी प्रितेश शिर्के ही आगासन रोड या ठिकाणी म्हात्रेचाळ या ठिकाणी राहत होती आणि तिला तिच्या नवऱ्याने मारून टाकला आहे आणि तो फरार झालेला आहे. त्यानुसार दिवा पोलीस स्टेशनची team API Tambe, API Kolekar, API Katele, senior PI Shinde आणि आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी आम्ही चौकशी केली, आजूबाजूची परिस्थिती पाहिली, त्या ठिकाणचे पुरावे पाहिले आणि आजूबाजूला चौकशी करून तिथे मिळालेल्या माहितीच्या आधारावर आम्ही 4 टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपींचा शोध घेण्याकरता पाठवले. त्याप्रमाणे एक टीम परेलला गेली होती, एक टीम मुंबईमध्ये दादरला गेली होती, एक टीम त्याच्या मूळ गावी रवाना केली होती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यातील आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के, वय 37 वर्ष, याला गुन्हा घडल्यापासून 24 तासाच्या आत अटक केलेली आहे आणि सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे.
तर नेमका हत्या कशामुळे केलेली आहे, नेमकं काय झाला होता वाद?
त्यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून ही हत्या झालेली आहे. त्यामधील मयत महिलेचं वय आहे 47 वर्ष आणि आरोपी जो तिचा नवरा आहे त्याचं वय आहे 37 वर्ष. वयामध्ये असणारा फरक आणि त्यातून येणारी जी दादागिरी, दादागिरी म्हणण्यापेक्षा अधिकार, त्या ह्याच्यातून त्यांच्यामध्ये जे वाद होत होते त्या वादामधून ही हत्या झाल्याचं आतापर्यंतच्या केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
पार्श्वभूमी जुनी, त्या पार्श्वभूमी कायमची त्या पार्श्वभूमी.
आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शेट्टी याची पूर्वीची अशी कोणतीही पार्श्वभूमी नाही.
तर हत्यार कुठला वापरतो?
चाकूचा वापर केलेला आहे.
पोलीस कोठडी किती दिवसांची?
22 सप्टेंबर.
हात पीछे ना क्या?
बघा.